सातारा हिल मॅरेथॉनला मोठ्या उत्साहात झाली सुरुवात आठ हजार स्पर्धक धावले नमस्कार मित्रांनो आपण पाहताय माणदेश न्यूज आवाज माणदेशाचा जागतिक वारसा लाभलेली सातारा हिल मॅरेथॉनला तेरावे मॅरेथॉन सातारच्या घाटमाथ्यावर सर्वात अवघड आणि जागतिक पातळीवर गाजलेली सर्वात अवघड आणि गाजलेली सातारा हिल हाफ मॅरेथॉन यांची मोठ्या अवस्थामध्ये सुरुवात झाली आहे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते शुभारंभ होऊन सुरुवात झाली देशातील परदेशातील देखील स्पर्धा मोठ्या संख्येने धावले तर शासकीय सेवेत असलेले उच्च पदस्थ अधिकारी देखील सहभागी झाले होते साताऱ्यातील चौकात ढोल ताशा डॉल्बी विविध मंडळांनी लावल्याने स्पर्धकामधील उत्साह शिगेला पोचला होता कार्यक्रमाची सांगता पोलीस परेड ग्राउंडवर होणार आहे मित्रांनो आपण पाहत होता माणदेश न्यूज आवाज माणदेशाचा माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे धन्यवाद
सपोर्ट केला आम्हाला आणि मी अ, साताराचे प्रतिनिधी ब्युरोक्रॅट्स पोलीस आणि सगळे मीडियावाले सगळे रनर्सच्या खूप खूप आभार मानते सगळ्यांनी खूप सहकार्य केलं आणि आज खूप माहोल झालेला आहे आणि अशी आशा करते की नेक्स्ट टाइम पण असंच अ, सगळे हेल्प करतील आम्हाला आणि खूप खूप लोक भाग घेतील thank you
तर साधारण आठ हजार स्पर्धकांनी नोंदणी केली होती त्या आठ हजार स्पर्धकांनी ही स्पर्धा यशस्वीपणे पूर्ण केलेली आहे आणि सर्वांनी साताऱ्याचा निसर्गसंपन्न स्पर्धेचा आनंद घेतलेला आहे अतिशय जास्त उत्साह सातारकरांनी चिअरिंगमध्ये आणि रनर्सनी या रूटवर दाखवलेला आहे मी आयोजकांतर्फे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो की या स्पर्धेला आपण असा उदंड प्रतिसाद दिलात आणि अशाच प्रतिसादाची पुढच्या वर्षीसाठी अपेक्षा करतो
असं धरला नाही नाही लॉंग धर लॉंग
अ, नमस्कार मी डॉक्टर सोमनाथ साबळे इथं प्रतिभा हॉस्पिटल अ, आणि प्रायव्हेट हार्ट लिमिटेड अ, जे हॉस्पिटल आहे ते या सातारा हिल मॅरेथॉनचं गेले कित्येक वर्ष मेडिकल पार्टनर म्हणून आम्ही काम पाहतो अ, तर इथं मी माझ्यासोबत आमची सगळी पूर्ण टीम डॉक्टर संजय साठे हे चीफ इंटेन्सिव्हिस्ट डॉक्टर अंशुमन गायकवाड हे फिजिशियन डॉक्टर बरकडे हे ऑर्थोपेडिक सर्जन त्याचबरोबर आमचे बरेचसे रेसिडेंट डॉक्टर्स आणि पॅरामेडिकल स्टाफ नर्सेस सगळे वॉर्ड बॉईज अशी मोठी टीम आमची इ- ब- कित्येक वर्षापासून इथं आम्ही मेडिकल पार्टनर म्हणून काम पाहतो इथे येणाऱ्या प्रत्येक इमर्जन्सी हँडल करण्यासाठी ज्या काही फॅसिलिटीज लागतात त्या सगळ्या फॅसिलिटीज आम्ही या टेंटमध्ये अवेलेबल ठेव केलेल्या असतात अगदी अ, छोट्या छोट्या इंजुरीपासून फ्रॅक्चर्स असू देत किंवा काही मोठी काही असेल की हेड इंजुरीसारख्या डोक्याला मार लागलेला असणं किंवा एखाद्याला हार्टचे जे प्रॉब्लेम्स होतात ते सगळे इथे आम्ही टॅकल करत असतो. अगदी हार्ट अटॅकपासून ठोके जेव्हा वाढतात किंवा काही या पद्धतीचे जे अ, आजार आहेत हे सगळे आम्ही इथं टेंटमध्ये टॅकल करत असतो आणि कुठलीही कॅज्युअलिटी, कुठलाही गंभीर काही होऊ नये यासाठी आमचा नेहमीच प्रयत्न असतो. त्याचबरोबर आमचे कार्डियाक ॲम्ब्युलन्स आणि सगळ्या या गोष्टी इथं सज्ज असतात. ऑन रूट पण बऱ्याचशा आमच्या ॲम्ब्युलन्स असतात. काही इव्हेंच्युअल एक एखादी घटना घडली तर लगेच इकडे किंवा हॉस्पिटलला आम्ही त्या गोष्टी टॅकल करत असतो.
अ, नमस्कार, मैं गौरव जाजोदिया, डायरेक्टर, जय बालाजी ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज। आज हम लोग जय बालाजी सतारा हाफ हिल मैराथन के रन में हैं और ये उत्साह रनर्स का देख के बहुत ही अच्छा लग रहा है। रूट is beautiful और रनर्स के फीडबैक बहुत अच्छे आ रहे हैं। सबने बहुत एंजॉय किया है और medals are really very attractive, बहुत पसंद आ रहे हैं। एंड I would wish कि each and every corner of India, from each and every corner of India, people should come next year also and be a part of uh, this race. And I wish all the runners uh, very, very uh, all the best and congratulations to all the winners. Uh, and we look forward to host this run next year also. Thank you.
च्या वतीनं आम्ही परमनंट मेडिकल पार्टनर म्हणून गेले कित्येक वर्ष काम पाहतोय. आजच्या याच्यामध्ये बरेच वेळा इंजुरीज येतात, टॅकिकार्डिया होतो, पेशंट ब्रेथलेस होतात, अस्थमा एक्झॅसर्बेशन होतं. याच्यासाठी ज्या काय फॅसिलिटी अवेलेबल करायला पाहिजे त्या सगळ्या फॅसिलिटी आम्ही अवेलेबल केलेल्या आहेत आणि कुठलीही इमर्जन्सी होऊ नये आणि झाल्यास त्याला तात्काळ सेवा मिळावी अशा पद्धतीने सगळी मॅनेजमेंट आम्ही केलेलं आहे आणि इथून पुढे सुद्धा आम्ही करत राहू. प्रतिभा हॉस्पिटल नेहमीच सहकार्याची भूमिका घेतं आणि अं, अशा पद्धतीनं आम्ही हे सगळं काम पाहतो आहे. तर धन्यवाद आम्हाला संधी दिल्याबद्दल.
तर आजच्या इव्हेंटमध्ये आजच्या इव्हेंटमध्ये असे किती पेशंट किंवा असे कोण कुणाला त्रास झाला वगैरे?
आता दहा दहा आले पेशंट, दहा पैकी दोघ जण रोड ट्रॅफिक ऍक्सिडेंट सारखं म्हणजे पडले होते, त्याला ॲब्रेजन इंजुरी आणि काही मसल इंजुरी झालेले आहेत. अदरवाईज मेजर इमर्जन्सीज काय नाही आलेले आणि होऊ नये. मग हे छातीत दुखलेला पण पेशंट आला होता चेस्ट पेनचा, पण समोर त्याला पल्स रेट वाढला होता, त्यामुळे ते छातीत दुखत होतं. अदरवाईज त्याला काय मायोकार्डियल इंजुरी वगैरे असं काय जाणवलं नाही.
हा, बोल ना. हा हा, बोललोच नव्हतं आणि संपलं आता.